आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्ह्यात अवकाळी पावसासह गारपीट, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. धुळे जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 दिवसांपासून ढगाळ वातावरण होते. त्यामुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यामध्ये नरडाणा परिसरामध्ये अवकाळी पावसानं चांगलंच झोडपले. जवळपास अर्धा तास चाललेल्या या अवकाळी पावसामुळं शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. अरबी हंगामातील गहू, मका, ज्वारी, बाजरीसह हरभरा, कांदा आदी पिकांचं मोठं नुकसान झालंय. तसेच जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामधील भाटपुरा परिसरात देखील सोसायटीच्या वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. या अवकाळी पावसासोबतच गारपीट देखील मोठ्या प्रमाणात झाल्यानं केळी, पपईसह गहू पिकांचं अतोनात नुकसान झालंय. गारपीटनंतर बहुतांश ठिकाणी बर्फाची चादर पसरल्याचे पाहण्यास मिळाले. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्यानं शासनानं तात्काळ नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.